नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलला आपले स्वागत आहे. आपण देवयानीचे मनोगत वाचले, उर्वरित भाग पुढे वाचूया. त्या रात्री जे विपरीत घडले त्यात माझा काय दोष होता? शुक्राचार्यांची मुलगी, यदूची आई आणि हस्तिनापूरची महाराणी या तिघीही मी जे केले तेच उचित होते असे सतत मला सांगत आल्या आहेत. त्यांच्यापैकी एकीने देखील त्या रात्रीच्या माझ्या कठोर निर्णयाबद्दल कधी कुरकुर केलेली नाही. मग तू चुकलीस, तू आपल्या धर्माला जागली नाहीस, तू तुझं कर्तव्य जाणलं नाहीस असे अधूनमधून माझ्या कानात कोण कुजबुजते? हे शब्द ऐकून अनेकदा मी दचकून जागी झाले आहे. उलटसुलट विचारांच्या शरपंजरी रात्रभर तळमळत पडले आहे. आपल्या अंकुशाने सतत अठरा वर्षे मला टोचीत राहणारी ती स्त्री कोण आहे? रात्री बिळातून बाहेर पडणाऱ्या उंदराने उघड्यावर पडलेले सुंदर वस्त्र कुरतडून टाकावे अशी ही अज्ञात स्त्री निद्रेतल्या बेसावधक्षणी माझ्या निश्चयाचे हळूहळू तुकडे करू लागते. या स्त्रीला नाव नाही, रंग नाही, रूप नाही. तिचे माझे काय नाते आहे हेही मला नीट कळत नाही. ती ययाती महाराजांची पत्नी आहे असे पहिल्या पहिल्यांदाच मला वाटले. तिची कुरकुर बंद करण्याकरिता मी म्हणे, लबाड, कपटी नवऱ्यावर विवाहाचं पावित्र्य पायदळी तुडवणाऱ्या पतीवर पत्नीनं प्रेम करावं? तिला काय मन नसतं, हृदय नसतं, अभिमान नसतो, अधिकार नसतो? त्या रात्री मी जो निर्णय घेतला तोच बरोबर आहे. आपण पतिसुखाला आचवणार हे ठाऊक असूनही त्या रात्री मी तो निर्णय घेतला. प्राण गेला तरी तो मी बदलणार नाही. त्या वेडीचे समाधानच कधीच झाले नाही. इतकी वर्षे झाली ती तशीच कुरकुरत राहिली आहे. अजूनही एखाद्या उदास क्षणी ती किंचाळू लागते. तू आपल्या धर्माला जागली नाहीस, तू आपलं कर्तव्य जाणलं नाहीस. प्रेम काय बाह्य गोष्टींवर अवलंबून असतं? प्रीती एका हृदयातून उगम पावणारी आणि दुसऱ्या हृदयाला जाऊन मिळणारी महानदी आहे. वाटेत कितीही उंच डोंगर येवोत त्यांना वळसा घालून ती पुढे वाहत जाते. ज्या दिवशी कुठलंही माणूस आपलं होतं त्याच दिवशी त्याच्या गुणांचा आणि अवगुणांचा मनुष्याच्या मनातला हिशेब संपतो. मागे राहते ती केवळ निरपेक्ष प्रीती. अडखळत, ठेचाळत, धडपडत, पुन्हा पुन्हा पडत, पण पडूनही भक्तीच्या शिखराकडं जाण्याचा प्रयत्न करणारी प्रीती. परमेश्वराची पूजा करताना त्यानं आपल्याला काय दिलं आहे आणि का दिलं नाही याचा आपण कधी हिशेब करतो का? प्रीती ही मानवानं केलेली पूजा आहे. ती पूजा तू मोडलीस, स्त्रीधर्माला तू कलंक लावलास, तू कधीही सुखी होणार नाहीस.
आज असेच झाले. यदूला बंदिवान केल्याची अभद्र वार्ता घेऊन अमात्य आले. ती ऐकून मी सुन्न होऊन बसले. माझ्या या दुःखी मनस्थितीचा फायदा घेऊन ही कवटाळीण माझ्या कानीकपाळी ओरडू लागली. तू स्त्रीधर्माला जागली नाहीस, तू पत्नीधर्म पाळला नाहीस, त्या पापाचं हे फळ आहे. छे, अगदी असत्य आहे हे. यदूचा पराभव हे महाराजांच्या पापाचं फळ आहे. अठरा वर्षे त्यांनी रचलेल्या पापांचा डोंगर आज माझ्या अशराफ पोराच्या मस्तकावर कोसळला आहे. त्यांच्या पापांची फळे कुणाला चाखावी लागली नाहीत. तो बिचारा माधव, त्यांचा जीवाभावाचा मित्र, शर्मिष्ठेला नगराबाहेर नेऊन सोडण्याच्या कामी त्याने आपले प्राण गमावले. त्याची वादक्त वधू माधवी जणू रतीची प्रतिमा. किती सुरेख होते तिचे डोळे. पण एक दिवशी त्या पोरीचे प्रेत यमुनेत सापडले म्हणे. माधवाच्या घरी त्याची म्हातारी आई आणि त्याची पुतणी तारका अशी दोघेच उरली. तारका हा हा म्हणता मोठी झाली. आजीला नातीच्या लग्नाची काळजी वाटू लागली. म्हातारी एकदा खुरडत खुरडत हे सांगायला वाड्यावर आली. तुमच्या महाराजांना सांगा की पोरीला चांगला नवरा पाहून द्यायला, असे शब्द माझ्या ओठांवर आले होते. पण कुंभाराने ओली माती तुडवावी तसा काळपुरुषानं तिच्या देहाचा चेंदामेंदा केला होता. तिची दया आली मला. बघूया हं तारकेला चांगलासा नवरा, असे म्हणून मी तिची बोळवण केली. पुढे काही दिवसांनी कळले की पोरीला वेड लागले आहे. मला हे खरेच वाटेना. मी माधवाच्या घरी गेले. तारका फुलांची माळ करीत दारात बसली होती. तिचे रूप कसे फुलून आले होते, पण तिच्या डोळ्यात भयानक शून्यता दिसत होती. तिने खूप वेळ माझ्याकडे टक लावून पाहिले, पण मला काही ओळखले नाही तिने. शेवटी मी म्हणाले, तारके, तू ही माळ देशील मला? ती उठली आणि अर्धवट गुंफलेली माळ माझ्यापुढे करीत म्हणाली, घ्या ना ही माळ, घ्या ना. लगेच आपला हात मागे घेत ती उद्गारली, एक शपथ द्या आधी, ही फुलं कुस्करणार नाही अशी शपथ द्या, मग मी तुम्हाला माळ देईन. इतक्यात तिची आजी बाहेर आली. ती तारकेला म्हणाली, अगं पोरी, यांना ओळखलं नाहीस तू? या आपल्या महाराणी, नमस्कार कर पाहू यांना. तिने आजीला विचारले, कुठली महाराणी? म्हातारी म्हणाली, अगं वेडे, ययाती महाराज नाहीत का आपले, त्यांच्या या महाराणी. तारका खाली मान घालून काहीतरी पुटपुटली. मग हातातल्या माळेकडे पाहत ती ओरडली, अगं बाई, केवढा साप आहे हा, साप साप. ती माळ तिने दूर फेकून दिली. तिच्याकडे बोट दाखवीत ती म्हणाली, आजी, तो बघ साप, त्याला मारायला चांगली काठी आण. हळूच जा, नाहीतर तुला चावेल तो. मघाशी मला चावला बघ इथं इथं.
तारकेचा महाराजांशी तसा काय संबंध होता? ती त्यांच्या मित्राची पुतणी. पण ती काही दुर्दैवाच्या फेऱ्यातून सुटली नाही. माझा लाडका यदू तो अशा पित्याच्या पोटी जन्माला आला. घारीने महाराणीचा रत्नहार झडप घालून उचलून नेला. मुलांचे नशीब आईबापांच्या नशिबाशी बांधलेले असते हेच खरे. यदू सद्गुणी आणि पराक्रमी व्हावा म्हणून मी त्याला महाराजांच्या स्वैर जीवनापासून अहोरात्र दूर ठेवले. इतके असूनही जे व्हायला नको होते ते झालेच. दुर्दैवाचा वारसा या जगात देवादिकांना तरी चुकता येत असेल का? अठरा वर्षापूर्वीच्या रात्री मी महाराजांना ती शपथ घ्यायला लावली. महाराणी असूनही एखाद्या संन्यासिनीसारखे मी आयुष्य काढले. रात्र रात्र मी तळमळत राहिले. प्रियजनांच्या सहवासात सारी दुःखे विसरून जाऊ इच्छिणाऱ्या मनाला मी तसेच जळत ठेवले. एखाद्या वेळी माझ्या मनाचे हे सारे बांध फुटत. मग आतून उसळून बाहेर येणाऱ्या महापुरात मी वाहून जाई. मी रथात बसे, अशोकवनाकडे न्यायला सांगे. पण अशोकवनापर्यंत रथ नेऊनही मी कधी आत गेली नाही. महाराजांनी मात्र आपली शपथ किती विपरीत रीतीने पाळली. ते सहा सहा महिने नगर सोडून बाहेर जाऊ लागले. अष्टोन प्रहर विलासमग्न राहायचा त्यांचा क्रम सुरू झाला. पहिल्या पहिल्यांदा हे ऐकले की माझ्या मनाला विंचू डसल्यागत वेदना होत. स्त्री पुरुषांमधल्या प्रेमसंबंधांची सिसारी येई. परमेश्वराने हे आकर्षण निर्माण केले नसते तर जग किती सुखी झाले असते असे वाटू लागले. एखाद्या वेळी हृदयाच्या कोपऱ्यातली कुठलीतरी एक नाजूक तार कापित होई. तिच्या किणकिणीतून बोल उमटू लागत. वेडे, हा अभिमान सोड. अशी धावत जा. महाराज असतील तिथं जा. ते मद्याच्या धुंदीत असतील असू दे. अपरिचित अप्सरेच्या बाहुपाशात असतील असू देत. तिथं तू जा. त्यांचे पाय आसवांनी धुवून त्यांना विनंती कर. काय चालविलं आहे हे तुम्ही? राजराजेश्वरा, कुठं वाहत चालला आहात आपण? आकाशातली उल्का आपल्या उच्च स्थानावरून ढळली म्हणजे ती दगड होऊन पडते. जीवलगा, तुम्ही माझे आहात. तुमचा कलंक तो माझा कलंक. तुमचा अधःपात तो माझा अधःपात. मी तुमची पत्नी आहे. पत्नीची लाज पतीनं राखायला नको? मला दारूचा वास सोसवत नाही, पण तुमचं सुख ते माझं सुख. तुम्ही माझ्या अंगावर चुळा टाका, मी हू की चू करणार नाही. मग तर झालं. एखादं फूल कुस्करावं तसा तुमच्या सुखासाठी या देवयानीचा चोळामोळा करा. पण ही धर्माची अमर्यादा थांबवा. आपल्या पतिधर्माला जागा. पुत्रधर्माची आठवण ठेवा. राजधर्म विसरू नका.
महाराजांचे पाय घट्ट धरून असे पुष्कळ बोलावेसे वाटे, पण ते क्षणभरच. दुसऱ्याच क्षणी कचाची आठवण होई. त्याचे माझ्यावर किती उत्कट प्रेम होते. केवळ कर्तव्य म्हणून त्या प्रेमाचा त्याने त्याग केला. संजीवनी विद्या घेऊन तो देवलोकात परत गेला. स्वर्गातल्या सारा अप्सरांनी आपले लावण्य त्याच्यावरून ओवाळून टाकले असेल, पण तो भुलला नाही, चळला नाही, आपल्या व्रतापासून ढळला नाही. कचाचे वैराग्य आठवले की महाराजांच्या विलासप्रियतेची घृणा येई. झाले गेले विसरून जाऊन त्यांना शरण जायच्या कल्पनेची शरम वाटे. सारा अभिमान उसळून येई. तो म्हणे, दगडाला फूल कशासाठी वाहायची? पुष्पांचा सुगंध पाषाणाला कधीतरी लागला आहे का? पुरुषाने प्रेम करावे तर ते कचासारखे, स्त्रीने पूजा करावी तर अशा पुरुषाची. कचाशी माझे लग्न झाले असते तर मी सुखी झाले असते. त्याच्या पर्णकुटिकेत मला जो आनंद लाभला असता तो या राजवाड्यात एक दिवसही माझ्या वाट्याला आला नाही. पण खरेच मी सुखी झाले असते का? माझे त्याच्यावर प्रेम होते, पण केवळ मनाच्या या आंधळ्या ओढीने मनुष्य सुखी होतो का? त्याच्यावरले माझे प्रेम निरपेक्ष होते का? छे, तो आत्मपूजेचाच एक प्रकार होता. माझे जर त्याच्यावर खरेखुरे प्रेम असते तर त्याला शाप देताना माझी जीभ अडखळली असती. माझे ओठ त्या विषारी शब्दांच्या स्पर्शाने काळेनिळे पडले असते. प्रेम म्हणजे काय? केवढे मोठे कोडे आहे हे. गेली अठरा वर्षे महाराजांनी मांडलेल्या किळसवाणा धुमाकूळ हे काय प्रेम आहे? महाराजांनी शर्मिष्ठेवर केले ते काय प्रेम होते? आपल्या बायकोला फसवून दुसऱ्या बाईच्या नादी लागणे. शर्मिष्ठा, तिची आठवण झाली की अंगाची कशी लाही लाही होते. कुठल्या कुमुहूर्तावर तिला माझी दासी करायची दुर्बुद्धी मला झाली. तिच्या पायी महाराज मला दुरावले. मी इकडे त्यांच्या साध्या स्पर्शाला मुकून बसले, ते तिकडे अधःपाताच्या गर्तेत जाऊन पडले. आज युवराज यदूचा पराभव झाला. त्याला शत्रूने कैद करून नेले. इतके अनर्थ घडले, पण त्यांना काही खंत आहे का कशाची? महाराजांनी धावत यायला हवे होते. ते यदूला सोडविण्यासाठी निघाले असते तर त्यांना ओवाळताना माझ्या डोळ्यात पाणी उभे राहिले असते. ती आसवे हळूच बोटाने निपटीत ते म्हणाले असते, वेडी कुठली, पंधरा दिवसात यदूला तुझ्यासमोर आणून उभे करतो की नाही पहा. वेडी कुठली किती गोड शब्द आहेत हे. हे शब्द ऐकण्याकरिता स्त्रीने जन्माला यावे आणि ते ऐकता ऐकता या जगाचा निरोप घ्यावा. कुणीतरी मायेने आपल्याला जवळ घ्यावे, गोड गोड शब्दांनी धीर द्यावा, आपले मस्तक प्रेमळपणाने थोपटावे, त्या भावपूर्ण स्पर्शाने मनातले सारे वणवे एका क्षणात विझवावेत.
छे, एकटेपणाचे हे दुःख सदैव माझा असाच पाठलाग करणार काय? हे सुख मला कधीच मिळणार नाही काय? शेवटपर्यंत मी अशीच भुकेली राहणार काय? मी सुन्न मनाने बाहेरचा काळोख पाहात उभी होते. अठरा वर्षातल्या कितीतरी स्मृतींच्या अंधुक आकृती काळोखात भटकणाऱ्या भुतासारख्या माझ्या मनात पिंगा घालू लागल्या. माझा धीर सुटला. वाटले अस्से रथात बसून अशोकवनाकडे जावे, महाराजांच्या गळ्यात पडावे आणि म्हणावे, अंधारात चांदण्याकडे पाहत चालणाऱ्या माणसाला सर्पदंश व्हावा तसे मला वाटले. यदूची आठवण झाली. अजून अमात्य परत आले नव्हते. म्हणजे यदूला सोडविण्यासाठी महाराज काही करू इच्छित नव्हते हे उघड होते. दासीने अमात्य आल्याची वर्दी दिली. ते महालात आले. खाली मान घालून मुकाट्याने उभे राहिले. मी तीव्र स्वराने त्यांना प्रश्न केला, इतका वेळ का लागला अमात्य? महाराजांची भेटच होईना. यदूला शत्रूनं कैद केलं आहे हे कळविल्यावरसुद्धा. हो. का? सेवकाने ते सांगू नये, महाराणींनी ते ऐकू नये. आलं सारं लक्षात. महाराज विलासात मग्न होते, होय ना? अमात्य स्तब्ध राहिले. मी प्रश्न केला, शेवटी भेटले की नाही महाराज तुम्हाला? भेटले. काय म्हणाले? माझी हकीकत ऐकून ते नुसते हसले. हसले? माझ्या अंगाचा तिळपापड झाला हे ऐकून. पण मनावर कसाबसा ताबा ठेवून हा प्रश्न मी विचारला. अमात्य खाली मान घालून बोलू लागले. महाराणींचा निरोप मी त्यांना सांगितला. तेव्हा ते पुन्हा हसले. मग म्हणाले, महाराणींना म्हणावं, इतक्या वर्षांनी आठवण केल्याबद्दल महाराज आपले फार ऋणी आहेत. मी खालचा ओठ चावला. रक्त येईपर्यंत चावला. तरी मन स्थिर होईना. अमात्य तर समोर पुतळ्यासारखे स्तब्ध उभे राहिले होते. मी संतापाने त्यांना प्रश्न केला, पुढं? ते चाचरत उत्तरले, पुढं महाराज जे बोललेत. माझ्या तळपायाची आग मस्तकाला गेली होती. मी म्हणाले, महाराजांच्या बोलण्यातलं अक्षर नि अक्षर मला कळलं पाहिजे. का कू करीत कापऱ्या स्वरात महाराजांचे ते उन्मत्त शब्द अमात्यांनी सांगितले. महाराणीलाही शत्रूनं कैद करून घ्यावं, माझी काही हरकत नाही त्याला. महाराणींशी माझा काही संबंध नाही. हे शब्द विषारी बाणासारखे माझ्या काळजात घुसले. मी त्यांची कुणी नाही. मला शत्रूने कैद करून नेले तरी त्यांची काही हरकत नाही. कशाला असेल? आयता यांच्या वाटेतला काटा दूर होईल, बरे आहे म्हणावे. लग्नाच्या दिवसापासून सुरू झालेल्या आमच्या या युद्धाचे अखेरचे कांड लवकरच सुरू होईल.
बाबांची तपश्चर्या संपू दे, मग मी यांची कुणी आहे की नाही ते यांना एका घटकेत कळेल. लग्नाच्या वेळीच शर्मिष्ठेशी जपून वागायला बाबांनी यांना बजावले होते. पण ही पडली ओढाळ गुरांची जात. मुसक्या बांधल्या तरी जाता जाता जवळच्या शेतात तोंड घातल्याशिवाय कधी राहायची नाही. यदूला कसे मुक्त करावे याचा मी आणि अमात्य विचार करू लागलो. इतक्यात एक दासी धावतच आली. तिच्या मुद्रेवर आनंद ओसंडून वाहत होता. ती घाईघाईने म्हणाली, बाहेर एक दूत दौडत आला आहे देवी. त्यानं घोड्यावरून खाली उडी टाकली न टाकली तोच घोडा रक्त ओकून पटांगणावर मरून पडला. तिचा राग आला मला. त्या दूताला आणायचे सोडून मी लगबगीने महालाबाहेर आले. तिथे तो दूत उभा होता. तो नम्रतेने अभिवादन करून म्हणाला, देवी, मोठी आनंदाची वार्ता घेऊन आलो मी. युवराज शत्रूच्या कैदेतून सुटले. माझा आनंद गगनात मावेना. यदूच्या शौर्याचा आणि साहसाचा मला विलक्षण अभिमान वाटू लागला. मी अधीरतेने प्रश्न केला, युवराज कसे सुटले? कसे निसटले? पहारेकऱ्यांना ठार मारून? अहं, आपला जीव धोक्यात घालून त्यांना सोडवून आणलं. कुणी? सेनापतींनी? सेनापती नाही, युवराजांच्या एवढाच एक तरुण वीर आहे, त्यानं. त्याचं नाव? त्या वीराचं नाव मला माहीत नाही. तो काही आपला सैनिक नाही. देवींना ही शुभवार्ता कळविण्यासाठी सेनापतींनी लगेच मला रवाना केलं. त्या वीराला बरोबर घेऊन महाराणींच्या दर्शनाकरिता युवराज राजधानीकडे यायला निघाले आहेत, असा सेनापतींचा निरोप आहे. पंधरा दिवसात ते हस्तिनापूरला येतील. त्या दूताला कसला अलंकार द्यावा या विचारात मी होते. तोच दुसरा दूत बाहेर आला आहे, असे सांगत एक दासी धावत आली. माझे मन चरकले. जीव खालीवर होऊ लागला. यदू मला भेटायला निघाल्यावर दबा धरून बसून शत्रूने त्याला पुन्हा पकडून तर नेले नसेल ना? ती पाच सहा पळे मला पाच युगांसारखी वाटली. दुसरा दूत आत आला. तो दृष्टीला पडताच मी त्याला ओळखले. तो वृषपर्वा महाराजांचा दूत होता. अतिशय आनंददायक वार्ता घेऊन आला होता. बाबांची तपश्चर्या संपली, सफल झाली होती. भगवान शंकरांनी संजीवनीसारखीच एक अद्भुत विद्या त्यांना वर म्हणून दिली होती. राक्षस राज्यात महोत्सव सुरू झाला होता. त्या महोत्सवात मला नेण्यासाठी बाबा इकडे यायला निघाले होते. पंधरा दिवसात ते इथे पोचतील असा वृषपर्वा महाराजांचा निरोप होता.
आनंदाच्या लाटांवर तरंगू लागलेली देवयानी दुःखी देवयानीचे सांत्वन करू लागली. तिचे अश्रू पुशीत ती म्हणत होती, आज तुझीही तपश्चर्या सफल झाली. अठरा वर्ष तू फार फार ताप भोगलास. आता तुझ्या आयुष्यातला उन्हाळा संपला. तू शर्मिष्ठेविषयी थोडेसे शुक्राचार्यांना सांग, मग काय काय चमत्कार होतो ते पहा. तुझे बाबा तत्काळ यदूला सिंहासनावर बसवतील. ते महाराजांना अशी शिक्षा करतील. माझ्या उघड्या डोळ्यांपुढे एक स्वप्न तरळू लागले. हस्तिनापूरचा सम्राट म्हणून यदूला अभिषेक होत आहे. साऱ्या आर्यावर्तातल्या नद्यांचे पवित्र जल त्यांच्या मस्तकावर शिंपडले जात आहे. तरी या अभिषेकात काहीतरी कमी आहे असे कचापासून सर्व ऋषीमुनींना वाटत राहते. शेवटी यदू मला नमस्कार करतो. माझ्या डोळ्यांतून त्यांच्या मस्तकावर आनंदाश्रू ओघळू लागतात. बाबा हसून म्हणतात, आता यदूचा अभिषेक पुरा झाला. इतक्यात महाराज माझ्यापुढे गुडघे टेकून दीनवाणीने म्हणतात, तुझ्या वडिलांच्या शापानं माझ्या साऱ्या अंगाची आग होत आहे. तुझ्या अश्रूंनी ती शांत कर. मी तुझा शतशः अपराधी आहे, मला क्षमा कर. कथा आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअरसुद्धा करा. धन्यवाद.